धुळे जिल्ह्यातील महामार्ग पोलिसांच्या व्हॅनला अपघात होऊन झालेल्या अपघातातून एक पोलीस कर्मचारी ठार तर दोन जखमी झालेले आहेत. शिरपूर तालुक्यातील दहिवद शिवारात महामार्ग पोलिसांच्या व्हॅनला अपघात झाल्याने त्यात एक कर्मचारी जागीच ठार झालेला असून या अपघातात अन्य दोन कर्मचारी जखमी झालेले होते. त्यांना शिरपूर येथील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलेले होते. मिळालेल्या माहितीनुसार महामार्ग पोलिसांचे व्हॅन क्रमांक MH 18 BX 0232 हे 2 दिवसावर दहिवद शिवारातून जात असताना कारखान्याजवळ एका पेट्रोल पंपसमोर अचानक व्हॅनचा टायर फुटला. या व्हॅनवरील चालकाचे नियंत्रण सुटल्याने व्हॅन 2 ते 3 वेळेस पलटी होऊन अपघाताला कारणीभूत ठरले. झालेल्या अपघातात पोलीस कर्मचारी नवलसिंग हवल्या वसावे, वय 29, राहणार नंदुरबार हे जागीच ठार झालेले असून त्यांच्यासोबत असलेले दोन कर्मचारी राजाराम जाधव व अनिल अण्णा पारधी हे जखमी झालेले आहेत.
कॉटेज हॉस्पिटलला घेऊन गेले तिथे जातोय.
अपघातानंतर स्थानिक पोलिसांनी व स्थानिक नागरिकांनी घटनास्थळी गर्दी केलेली होती व तिघांना अपघात झाल्यानंतर तातडीने शिरपूर येथील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलेले होते.
हा नवल म्हणून पोरगा आहे. नवल वसावे.
उपचारादरम्यान समजून आले की त्यातील एक कर्मचारी हे मृत झालेले आहेत. त्यातील अन्य प्रकाश जाधव व अनिल पारधी यांना ICUमध्ये दाखल करण्यात आलेले असून त्यांची प्रकृती धोक्याच्या बाहेर गेलेली आहे असे समजून आलेले आहेत.
कॉटेज हॉस्पिटलला घेऊन गेले तिथे जातोय.
Chandrakant Chavan, SHREEJI NEWS 24, Akkalkuwa.
हा नवल म्हणून पोरगा आहे. नवल वसावे. कॉटेज हॉस्पिटलला घेऊन गेले तिथे जातोय.
हो, जातो संध्याकाळी. त्यांना लावला फोन, सांगा.
हा नवल म्हणून पोरगा आहे. नवल वसावे.